ते कॅमेरा चालू करा पहिले.
कुठले खालचे चालू आहे ते.
अहो, आजच्या दिवस शर्ट फक्त चांगलं ठेवा, मला कार्यक्रमाला जायचं.
प्रभात नमस्ते, क्या चल रहा है? <laughs> घमिया निकल रहा है.
चालू आहे, काय करायचंय?
<laughs> ये दो सिक्योरिटी गार्ड है क्या तुम्हारे? सिक्योरिटी गार्ड है क्या उसके? जास्त होतंय बरं त्यात. बस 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 बस, खालचाच माल वर घ्यावा लागतंय.
ये जीना तो अच्छा आने दो. अरे ते झाले का नाही तुझ्या पप्पा झाले?
आले ती खाली तर या लागले,
या ना म्हणा वर मग. मला वाटतं युएस स्टँडर्ड आहे, P S Q plus minus zero point five काय असलं काय आहे का?
थांबा थांबा, एक पाणी बाटली त्यांच्याकडे पाठवायला.
वर आले असतील मग असे.
डांगे साहेब तसं काय आहे का? कंट्री सिलेक्ट केली तर लगेच त्याचा स्टँडर्ड फॉर्म्युला येतो ना समोर, प्लस मायनस.
तिकडनं चालू केलंय. स्लॅब चालू आहे भरायचा, पटापटा स्पीडमध्ये काम चालू आहे. सगळे कार्यकर्ते आपल्याला इथं पाहायला मिळतात, मिस्त्री, इलेक्ट्रिक आणि भरणारे. गाडा किती भरला बघा. ए बोपू पप्पू, जल्दी जल्दी काम करो रे.
ओ सर, वर येणार आहे. रूम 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 मध्ये रूम रूम पत्रा शेड टाकू. ऊन एकदम तावलेला आहे. तावलेल्या उन्हामध्ये काम चालू आहे. आणि चौथा मधला शेवटचा स्लॅब. बोलू तिथं काय ना. ओ सर, सर बघितलं. आजचा शेवट स्लॅब एकदम स्पीडमध्ये काम चालू आहे. कार्तिक नमस्ते. <laughs> चला, आजचा व्हिडिओ एवढाच. Bye bye.